नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन कविता आपल्यासमोर आणतोय. आपल्या आयुष्याशी निगडीत घटना असतात नेहमी माझ्या लिखाणामध्ये आणि माझ्या कवितांमध्ये बऱ्याचदा मी त्याच हिशोबाने मांडत असतो. आपण प्रत्येकाने आयुष्यामध्ये वेगवेगळ्या लोकांकडून अनेक प्रकारचे अनुभव घेतलेले असतील, कधी चांगले कधी वाईट. बऱ्याचदा वाईट अनुभव लक्षात राहतात, वाईट घटना जास्ती करून लक्षात राहतात. तर त्याच्यावर भाष्य करणारी ही कविता आहे. आणि लोक नावं ठेवण्यात तसे पटाईत असतात. कधी कधी आपणही ठेवले असतो, एकमेकांना नावं ठेवतोच. मी पण ठेवले असेल कुणाला, जाणून बुजून असेल किंवा आपसूक झालेले असेल, त्याचं काही समर्थन करणं नाही म्हणायचं आता, परंतु जी आहे ते आहे घटना. आणि प्रत्येक व्यक्ती दुसऱ्याला आपल्या नजरेतून जज करत असतो, हे सांगायचा प्रयत्न आहे इथे. मित्रांनो, या कवितेचं शीर्षक आहे घेऊ पाहून, ज्याचा उलगडा आपल्याला शेवटच्या दोन ओळीमध्ये कळेल. आणि ह्या ज्या काही भावना आहेत या प्रत्यक्ष अनुभवातून माझ्या आजूबाजूच्या लोकांच्या आलेल्या त्यातून मांडलेल्या आहेत. कधी कधी परकाया प्रवेश करावा लागतो आणि या गोष्टी नमूद कराव्या लागतात. पुन्हा दुखावण्याचा हेतू नक्कीच नाहीये. आलेल्या अनुभवांना शेअर केलं इतकंच. तोलतो मला जो तो आपल्याच नजरेच्या तराजूमधून, घाई नको मित्रांनो एवढी. मी त्यांना म्हणतो, घाई नको मित्रांनो एवढी, जागी माझ्या पहा उभे राहून. तोलतो मला जो तो आपल्याच नजरेच्या तराजूमधून, नको घाई मित्रांनो एवढी, जागी माझ्या पहा उभे राहून, जागी माझ्या पहा उभे राहून. पुढच्या ओळी, सोसले आणि घाव झेलले, सोसले आणि घाव झेलले अगणित सोनवरखी हत्यारांचे, अगणित सोनवरखी हत्यारांचे. उभा राहिलो सामोरी तरीही, उभा राहिलो सामोरी तरीही, प्रत्येकाच्या मोकळे हसून, प्रत्येकाच्या मोकळे हसून. चालायचेच खेळ असे प्राक्तनाचे जुने आणि नवीन सुद्धा, चालायचेच खेळ असे प्राक्तनाचे जुने आणि नवीन सुद्धा. रंग खरे खेळण्यात त्या आपले प्रत्येकाने दिले दाखवून.
जुने नवे जे कोणी होते, मित्र असतील, नातेवाईक असतील, आजूबाजूचे लोक असतील, ते खेळत राहिले, आपणही खेळलो त्यांच्याशी. हे परस्परांशी निगडीत आहे म्हणून असं म्हटलंय. चालायचेच खेळ असे प्राक्तनाचे जुने आणि नवीन सुद्धा, रंग खरे खेळण्यात त्या आपले प्रत्येकाने दिले दाखवून. शेवटी प्रत्येकजण आपलं अस्तित्व दाखवूनच येतो. पुढच्या ओळी अशा आहेत. गोठले आटले बर्फ जे आत आत धुमसत्या भावनांचे, ठेवले आक्रंदत त्यांना मी, ठेवले आक्रंदत त्यांना मी कसोटीवर काळाच्या बांधून. गोठले आटले बर्फ जे आत आत धुमसत्या भावनांचे, ठेवले आक्रंदत त्यांना मी कसोटीवर काळाच्या बांधून. आता ह्या अशा गोष्टी करणं भाग पडतच आपल्याला. काही गोष्टी दाबून ठेवाव्या लागतात, त्या व्यक्त करून चालत नाही. शेवटच्या दोन ओळी अशा. टळते वेळ सरते वेळ घेऊन प्रत्येक वेळी एक हुशारी. टळते वेळ सरते वेळ घेऊन प्रत्येक वेळी एक हुशारी. टळते वेळ सरते वेळ घेऊन प्रत्येक वेळी एक हुशारी. होणार ते होऊन जाईल, होणार ते होऊन जाईल, त्या त्यावेळी घेऊ पाहून, त्या त्यावेळी घेऊ पाहून. कविता आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.